आवड, ज्या क्षेत्रात तुम्हाला आवड आहे त्या क्षेत्रात तुम्ही नक्कीच पाऊल टाका, यश हमखास भेटेल, मी शंभर टक्के भेटेल.
हा. हम्म. दहा बाय दहाच्या रूम मध्ये फेट्याचा व्यवसाय करता येतो का? तर याचं उत्तर आहे होय. तो व्यवसाय कशा पद्धतीनं करता येतो याची जी सर्व माहिती आहे ती माहिती आज आपण आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार सर, तुमचं Zero To Hero या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते सर,
आमच्या प्रेक्षकांसाठी तुमचा एकदा परिचय करून द्या.
मी वैभव सोनवणे.
हम्म.
माझा फेट्याचा व्यवसाय, जेणेकरून आपण नवरदेवाचे फेटे, वराडी फेटे, वाढदिवस, सत्कार समारंभ, मिरवणूक इत्यादीचे आपण फेट्याचे काम करतो.
फेट्याचे काम करता, ठीक आहे. तुम्ही हा जो काही व्यवसाय आहे याची नेमकी कल्पना कशी सुचली? म्हणजे तुमचं काही शिक्षण झालं होतं का, किंवा कशा पद्धतीने तुम्ही या व्यवसायाकडे वळलात नेमकं?
नक्कीच माझा मित्र या व्यवसायामध्ये बरेच दिवसापासून होता.
हम्म.
मी त्याच्यासोबत बाहेर गावाला ऑर्डरला असताना मी त्याच्यासोबत फिरायला म्हणून एक जायचो.
बर.
मी बाहेर फिरायला गेल्याच्या नंतर त्याच्यासोबत शिकून मला ही कला आवडली आणि त्यानंतर मी हा व्यवसाय निवडला,
बरं, आता म्हणजे शिकल्यानंतर म्हणजे आता तुम्ही म्हणलात की मित्रासोबत गेलात आणि ते पाहिलं, मला आवडलं आणि ते शिकलात, म्हणजे शिकण्यासाठी तुम्हाला किती वेळ द्यावा लागला असं काही आहे का?
आवडली. तर सरासरी तसं काही वेळच नसतं ह्याच्यामध्ये, किंवा कला आहे त्यात जास्त करून आवडी आवड किती त्याच्यावर सगळं डिपेंड,
हा, बर, आवड, बरोबर आहे. म्हणजे तुमची ज्या गोष्टीमध्ये आवड आहे ती पटकन माणूस शिकतो, त्या पद्धतीनं तुम्ही शिकलात.
ती माणूस शिकू शकतो
आता तुम्ही ज्या पद्धतीचे फेटे आज बांधता आहात, म्हणजे एकीकडे मी पाहिलंय की नवरदेवापासून ते देवापर्यंत म्हणजे गणपतीचे फेटे सुद्धा तुम्ही विक्रीसाठी ठेवलेले आहेत.
आहेत.
आणि मग इथं ह्या दहा बाय दहाच्या रूम मध्ये तुम्ही नेमकी गुंतवणूक कशा पद्धतीने केली की याच्यासाठी हा व्यवसाय टाकण्यासाठी नेमका खर्च पहिल्यांदा किती आला?
आता सर दहा बाय दहाची रो गाळा आपण ह्याच्यामुळे निवड केला, किंवा मार्केटमध्ये जास्त मोठा गाळा करायला गेलो त्याला नक्कीच भाडं जास्तच लागेल, त्याच्या कमती म्हणजे कमी प्रमाणात मला ह्या गाळ्याला भाडं लागेल.
हा, जास्त लागणार आहे, खरं आहे. बर, हा,
आता ह्यामध्ये कसं आहे किंवा आमचा व्यवसाय हा पूर्ण वर्षभर चालत नाही, ह्याच्यामध्ये आठ महिने आमचा व्यवसाय चालतो.
बरोबर, बर
त्या आठ महिन्याच्या ह्याच्यावरती आम्हाला बाकीचे चार महिन्याचा त्याचा गाळा भाडं म्हणा किंवा इतर खर्च हा काढावा लागतो. त्यामुळे आपण दहा बाय दहा मध्ये व्यवसाय केलेला आहे. आणि सरासरी एक गुंतवणूक बघायला गेलं तर कुणी सुरू करायचं म्हणलं तर एक दीड ते दोन लाख रुपयापासून सुरू करू शकतो.
म्हणलं सुरू कर. म्हणजे आता म्हणजे गुंतवणूक करत असताना तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लागते? म्हणजे कपडा कुठून खरेदी करावा लागतो? आता माझ्यासमोर हा तुम्ही जो काही फेटा ठेवलेला आहे, आता हा फेटा तुम्ही स्वतः इथं बनवलेला आहे?
हा आपण स्वतः इथं बनवतो.
हा
आता हा नवरदेवाच्या शेरवानीवर डिपेंड असतो की नवरदेवाची शेरवानी व्हाईट आहे, क्रीम आहे, किंवा नवरीची जे साडी आहे किंवा आपण त्याला घागरा म्हणू शकतो, त्यानुसार त्याची लेस आणि हा ब्लाऊज वरचा कलर चालवतो आणि जे मूळ कलर आहे शेरवानीचा त्यानुसार आपण फेटा घेतो.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा,
जसं की हा व्हाईट कलरचा आहे आणि ह्याला एका पूर्ण आपण गुलाबी कलरची लेस वगैरे लावलेली.
हो, लेस लावले, खरंय.
आता ह्यामध्ये काय असणार किंवा नवरदेवाची शेरवानी व्हाईट आणि नवरीचं जे घागरा किंवा साडी आहे ही राणी कलर मध्ये असेल.
बरोबर आहे. म्हणजे आता हा कपडा मग नेमका तुम्ही कुठून खरेदी करता?
आता आपली ही पूर्ण म्हणजे घ्यावं तसं पुण्यातून आहे, सुरत, मुंबई, वेगवेगळ्या मार्केटमधून आपण अवेलेबल करू शकतो.
हा, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून तुम्ही हे खरेदी करता आणि खरेदी केल्याच्या नंतर तुम्ही स्वतः हे म्हणजे इथं लावलेली ही डिझाईन सुद्धा तुम्ही स्वतः लावलेली आहे.
आपण स्वतः स्वतः पूर्ण कस्टमाइज करूनच
म्हणजे आता इथं हा जसा पद्धतीचा एक फेटा तुम्ही आम्हाला दाखवला, अगदी त्या पद्धतीने एक वेगवेगळे फेटेही इथे आहेत, परंतु साधे फेटेची जी काही किंमत आहे, म्हणजे मला तुम्हाला विचार आहे की एक फेटा तुम्हाला किती मिनिटात बरं बांधता एका व्यक्तीला बांधायचा?
आहे सिंगल. आता सरासरी एक आपण लग्न समारंभामध्ये फेटे जो बांधतो असा भगवा लाइनिंग मध्ये रेग्युलर फेटा असतो, तो आपण अवघ्या तीस ते पस्तीस सेकंदामध्ये एक फेटा कव्हर होऊन जातो.
हो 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 हो. आणि त्याची किंमत वगैरे कशा पद्धती?
आता हा वराडी फेटा असतो, लग्नामध्ये क्वांटिटी मध्ये यूज केला जातो.
हा, हम्म,
हा पन्नास रुपयाला फक्त भेटतो, तो पण येऊन जागेवर बांधून देण्यासकट.
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये कसं असतंय किंवा शंभर नग असतात, दोनशे नग असतात, ह्याच्यामध्ये कलर भेटतात, जसं की गुलाबी आहे, पांढरा आहे, केशरी आहे, लाल आहे, हे कलर भेटतात
गुलाबी, खरंय. म्हणजे हे फेटे म्हणजे ह्याची सुद्धा किंमत म्हणजे वराड्या ज्या पद्धतीने तुम्ही क्वांटिटी समोरचा व्यक्ती देईल, हा, म्हणजे नग किती देतील याच्यावर तुम्ही त्याची किंमत ठरवता.
त्यानुसार.
म्हणजे परंतु याची किंमत जशी तुम्ही पन्नास पन्नास रुपये म्हटलात, अगदी त्या पद्धतीने याची किंमत मग तुम्ही त्या पद्धतीने
नाही, आता याच्यामध्ये काय असते की कापडामध्ये फरक असतो.
फरक, हो खरंय,
हा एम्ब्रॉयडरी वर्क मधला कापड आहे, हा नवरदेवाचा फेट्यासाठी जास्त करून यूज केला जातो, तर ह्याची किंमत थोडी जास्त असते.
वापरला जातो. बर,
मूळ किंमत कापडाची जास्त असल्यामुळं फेट त्याची किंमत जास्त होते.
याची किंमत सुद्धा
आता काय रेग्युलर फेट्यामध्ये ज्यावेळेस आपण फेटा बांधतो त्याला ब्राउच आणि लेस हेवी नसते, रेग्युलर कापड असतो त्यामुळे.
हो काहीच नाही. हो
आणि ह्याला सगळं पूर्ण आपण जे नवरदेवाला बनवतो ते कस्टमाइज केल्यामुळे का त्याची रेट वाढतो.
हो वाढू शकतात. म्हणजे तुमच्याकडे पन्नास रुपयापासून चालू झालेला फेटा हा हायेस्ट कितीपर्यंत जातो?
हायेस्ट आता जसं की सर एम्ब्रॉयडरीचा कापड आहे, त्यातून अजून भारी भारीतले येते, जसं की पैठणी साडीचे असतात, हे सरासरी एक सतराशे रुपये ते अडीच तीन हजार रुपयापर्यंत फेट असतो
हो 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 फेटा जातो तुम्ही, म्हणजे त्या त्या व्हरायटीनुसार आणि नवरदेवाच्या चॉईसनुसार तुम्ही ते फेटे बनवून देता.
बनवून देतो.
आता बऱ्याच वेळेस असंही असतं की वेगवेगळ्या महामानवांच्या जयंत्या असतात, त्या त्याच्यामध्ये कशा पद्धतीचे फेटे काय
आता त्यामध्ये कसं असते किंवा समजा शिवजयंती असेल, भगवा क्वांटिटीमध्ये असेल तर आपण पन्नास रुपये पर पीसनी ज्या ठिकाणी जयंती आहे त्या ठिकाणी आपण जाऊन फेटे बांधतो.
क्वांटिटी वापरली बांधतो.
भीम जयंती आहे, सर्वात जास्त तिथं ब्ल्यू कलर किंवा व्हाईट कलर यूज केला जातो, ते पण आपण घेतो.
हो, ब्ल्यू कलर वापरला. हो, हा, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जसे कार्यक्रम तुम्हाला मिळतात तशा पद्धतीने. आता हा व्यवसाय करत असताना तुझ्यासोबत कुणी अजून आहेत का, का तू एकटाच हे सर्व हँडल करतो?
नक्कीच मी फक्त एक पुढचीच म्हणजे एक आपला चेहरा म्हणता येईल, माझ्या मागचे माझे सहकारी आहेत.
हा हा
नक्कीच मला दरवेळेस प्रत्येक कामामध्ये सहकार्य करणारे. आम्ही या टोटली सहा जण आहात किंवा लग्नामध्ये मी काम घेतल्याच्या नंतर तिथून पुढे जाणार पूर्ण लग्नामध्ये समारंभामध्ये हे जे रेग्युलर फेटा आहे तो बांधायचे काम करतात.
हो हा हो. ते म्हणजे जवळपास तुम्ही पाच सहा जण हे मिळून हे काम करत असतात.
पाच सहा जण काम करतात.
आता मला दुसरा एक प्रश्न तुला त्या- त्याला धरूनच विचारायचा आहे की बऱ्याच वेळेस असं असतं की एखादा व्यवसाय टाकल्याच्या नंतर अ, नफा तोटा हा बघितलाच जातो का?
नाही, बरोबर.
कारण अ, एखादा व्यवसायात जर तुम्ही चांगल्या पद्धतीने पुढे गेला तर तो व्यवसाय करण्यात तुम्हालाही आणि तुमच्या घरच्यांनाही ते समाधान देऊन जातं.
बरोबर.
तशा पद्धतीच्या कधी अडचणी आल्या तुझ्या?
नक्कीच.
हा.
आता मी व्यवसाय सुरू केला त्यावेळेस बरेच जणांना माहित नव्हतं किंवा मी माझं दुकान इथं टाकले म्हणून.
बर.
सुरुवातीचे सहा महिने ते एक आठ महिने धरून चला की व्यवसायात हा कोणताही व्यवसाय करा, नुकसान आहेच.
हा. हा हा हा.
कस्टमर पर्यंत पोहोचेपर्यंत म्हणा किंवा कस्टमरला आपल्यापाशी काय काय आहे हे माहिती होईपर्यंत त्या.
हम्म. काय आहे हे माहिती होईल. हा. मग याची मार्केटिंग कशी केलीस मग त्यावेळेस?
आता मी सर्वात जास्त आपलं सध्याच्या ह्यामध्ये तरी इंस्टाग्राम, फेसबुक द्वारेच.
हा, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून तुला ह्याचा फायदा होईल नक्कीच.
हो, नक्की.
आमच्याही या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अशाच पद्धतीने तुझा नंबर तर मी देणारच आहे. परंतु गनाधीश फेटेवाले हे बीड जिल्ह्यापुरतं नाव मर्यादित राहिलं नाही, तर बीडच्या बाहेरही ते गेलेलं आहे.
नाही, बाहेर.
आणि अं, मला तुझं खूप कौतुक वाटतं, याच्यासाठी कौतुक वाटतं की तुझ्यासारखे तरुण जे की आजही अं, एक व्यवसायात न उतरता एक वेगळ्या पद्धतीनं अं, बेरोजगार म्हणून फिरत आहेत आणि त्या माध्यमातून तुझं शिक्षण झालेलं असतानाही तुझ्या घरी अं, असं तुझं जे कुटुंब आहे ते अं, मला माहिती की तुझे तर नोकरदार सुद्धा आहेत विशेष म्हणजे म्हणजे हे कसं काय गणित ज- जुळवलंस?
हा,
म्हणजे तू इकडं घरी नोकरदार असताना सुद्धा आई वडील वेगवेगळ्या व्यवसायात काय हे अं, नोकरीच्या माध्यमातून काम करत असताना तू या व्यवसायात उतरलास, याच्या मागचं कारण काय बरं?
आता आता मी सर्व प्रथम तुम्हाला सांगितलं की मी फेट्यामध्ये कुठं शिरलो, म्हणजे कशा पद्धतीने शिरलो, तर आवड, ही आवड माझ्या घरच्यांनी मला एक चान्स दिला किंवा तुला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे ते तू व्यवसाय करू शकतोस.
फिर हो. हं, हो. हा. हा. मग त्याच्यासाठी लागणारं पाठबळ जे आहे तुला ते घरी.
पाठबळ जे आहे ते माझ्या वडिलांनी आणि आईने मला दिले.
मग आता ही जी काही प्रगती आहे ही प्रगती पाहत असताना अं, निश्चितच ज्या पद्धतीनं तुझ्या चेहऱ्यावर जसा आनंद आहे तसा घरच्याच्याही चेहऱ्यावर असेल नक्कीच त्याच्यामध्ये. आता मला पुढे घेऊन जात असताना तू म्हटलास की आठ महिने हा व्यवसाय चालतो.
बरोबर.
आठ महिन्यामध्ये तुला पुढचे जे काही चार महिने त्याचं बसून ह्याचं जे काही अं, भांडवल आहे ते गोळा करावं लागतं आणि त्याचा जो खर्च आहे, गाळा भाडा असेल हे द्यावं लागतं.
गाळा भाडा द्यावा.
मग त्या राहिलेल्या चार महिन्यामध्ये नेमकं काय असतं तुझ्या डोक्यामध्ये नेमकं?
आता सर त्या राहिलेल्या चार महिन्यात जून ते जुलैमध्ये आमचा म्हणजे नोव्हेंबरमध्ये सुरू होतो लग्न सराई आणि जून जुलैमध्ये समाप्त होती.
हो. हो.
त्यानंतर बारीक सारीक बड्डेचे कार्यक्रम, पंधरा ऑगस्ट झाले त्याचे फेटे झाले आणि मेन मुख्य म्हणजे ऑफ सीझनला मग एक चांगला उद्देशून व्यवसाय म्हणलं तर आमचा गणपती सीझन, ते की गणपतीचे फेटे झाले, हेच आम्हाला एक तिथं प्रॉफिटेबल भेटतं किंवा ऑफ सीझनला.
हा. हम्म. हो. फेटे फेटे हा. बर. बर.
आणि तिथून पुढे मग आता हे दिवाळीपर्यंत, आता आपण सध्या लग्न सराई सुरू होईपर्यंत ह्यामध्ये काय किंवा पूर्ण आपण जे मागच्या महिन्यात काम केलेलं आहे आठ महिन्यात, ती थोडी थोडी आपण थोडं साठवलेले पैसे हा त्यातून हे पूर्ण आपलं चार महिने चालतं.
लग्न चालू होऊन बर बर कुणाकडे काय राहिलेले पैसे आहेत ते गोळा करणे. म्हणजे आता ज्यावेळेस तू एखादे कच्चा माल ज्याला आपण खरेदी करणं म्हणतो, एखादा कपडा असेल किंवा फेटे असतील, त्याच्यासाठी लागणारे जे काही साहित्य आहे, म्हणजे ह्या ज्या काही माळी आहेत किंवा इथं दाखवलेल्या ज्या पद्धतीने आहेत, तर ही माळ सुद्धा तू अतिशय चांगल्या क्वालिटीची आणतोस.
क्वालिटी.
म्हणजे ह्या क्वालिटीचा माल प्राप्त करण्यासाठी तुला काही मेहनत घ्यावी लागते का त्या पद्धत? कारण हे तुझ्या नावानं नाही, पुन्हा विशेष म्हणजे.
आता आपण काय की आपल्या कस्टमरच्या, आता मी एक चार वर्ष झाले बीडमध्ये फेट्याचा व्यवसाय करतो आणि सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स मध्ये इथे मी अजून शॉप बदललं नाही किंवा जागा बदलली नाही.
हो हो बदलला काय करायचं,
आता ह्यानुसार मला काय कळलं की आपल्या कस्टमरला काय लागते हे मी समजून घेण्याचा सर्व सर्वात जास्त प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. हा
त्यानुसार की आपल्या कस्टमरला आपण जे पाहिजे ते क्वांटिटीमध्ये अवेलेबल केल्यामुळे आपण आपल्या स्वतःचं ब्रँडिंग करून घेतलेलं आहे.
स्वतःच ब्रँड तयार केलेला आहे, खरंय.
आता काय आहे, नवरदेवाचा फेटला जो पाऊच येतो तो पण आपण सेम कलर मध्येच अवेलेबल केलेला आहे.
हा बरोबर
नवरदेवाची गळ्यातली माळ आणि फेट्याला लागणारा ब्राऊच दोन्ही पण एक कलर.
बरोबर.
ह्याच्यामध्ये काय होतं किंवा नवरदेवाला एक चांगलं म्हणजे व्यवस्थित दिसणं म्हणा किंवा मॅचिंग म्हणा, या सर्व गोष्टी होऊन जातात त्यात.
हम्म हो, आणि त्याला ते आवडल्याच्या नंतर पुढच्या वेळेसही त्या पद्धतीने तो येऊ शकतो आणि तुझ्या व्यवसायाची जी काही अजून जी काही भर आहे ती येणारा कस्टमर टाकत जातो. जसं की एखादी गोष्ट आवडल्याच्या नंतर तो दुसऱ्याला सांगणारच आहे की जा बाबा नक्की जा, तू गणाधीशमध्ये फेटे घे आणि चांगल्या पद्धतीचे आहे, तशा पद्धतीने तुम्ही काम करत आहात, त्याबद्दल मी तुमचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करेन.
हा आता नाही, राईट,
कारण मित्रांनो, झिरो टू हिरो चॅनल अशाच लोकांसाठी आहे जे की शून्यातून जे काही उभे राहिलेले आहेत आणि शिखरापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि असाच हा गणाधीश फेटेवाला सुद्धा शिखरापर्यंत गेलेला आहे, पोहोचलेला आहे. मला शेवटचा प्रश्न या ठिकाणी तुला विचारायचा आहे की तुझं हे सगळं चालतंय, सगळं काही आहे, परंतु जे तरुण आहेत, जे नवीन व्यवसायात अशा पद्धतीने उतरू शकतात किंवा येऊ इच्छितात, अशा तरुणांना तू काय संदेश देईल शेवटचा?
आवड, ज्या क्षेत्रात तुम्हाला आवड आहे त्या क्षेत्रात तुम्ही नक्कीच पाऊल टाका, यश हमखास भेटेल, मी शंभर टक्के भेटेल.
हा हा संदेश खूप महत्वाचा आहे की तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रात तुम्ही पाऊल टाकल्याच्या नंतर तुम्हाला पाहिजे ते यश हे तुम्हाला मिळू शकतं. हा संदेश आपल्याला या ठिकाणी मिळाला. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी चांगल्या मनमोकळेपणाने खूप खूप चांगल्या गप्पा मारल्या. येणाऱ्या कालावधीमध्ये आपली असेच उद्योग व्यवसायाची प्रगती हो ही सदिच्छा देत थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.